आकाशवाणी चौक याचं सुशोभीकरण व्हावं, याची स्वच्छता व्हावी म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे एकतीस तारखेला नाही प्रशासनाला म्हणजे महामार्ग प्रशासनाला एक निवेदन देण्यात आलं होतं की या चौकाचं तुम्ही स्वच्छता अभियान राबवा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना या ठिकाणी बकऱ्या चारण्याचा उद्योग करेल. त्याचा त्याची दखल घेऊन नाही प्रशासनाने नव्हे तर मनपा प्रशासनाने याची दखल घेतली आणि आज या ठिकाणी या चौकाचं स्वच्छता अभियान राबवलं जात आहे. महापालिकेचे मनापासून धन्यवाद, महापालिकेचे जे काही कर्मचारी आहे त्यांचे सुद्धा मनापासून धन्यवाद. याची सफाई होते अशी माहिती आपल्याला राष्ट्रवादीचे संग्रामसिंग सूर्यवंशी यांनी दिली आणि तातडीने आम्ही या ठिकाणी आलो. यांनी सुद्धा संग्रामसिंग सूर्यवंशी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं अभिनंदन या ठिकाणी केलंय. त्यांना त्याच्या गळ्यामध्ये हार टाकला आहे. या, या हे शहर सुंदर असावं, स्वच्छ असावं अशी प्रत्येकाची भावना आहे. फक्त <clears throat> पक्ष कुठलाही असू देत, या शहराचं प्रवेशद्वार हे अतिशय सुंदर असलं पाहिजे. या भावनेतून संग्रामसिंग सूर्यवंशी असतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, राष्ट्रवादी जे कोणी असतील, त्या सगळ्यांच्या प्रयत्नांनी आज या ठिकाणी सफाई अभियान सुरू होत आहे. मनपा प्रशासनाचं मनापासून अभिनंदन. वारंवार हा चौक स्वच्छ ठेवावा, इच्छादेवी चौक स्वच्छ ठेवावा आणि अजिंठा चौफुलीचा चौक सुद्धा स्वच्छ ठेवावा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पत्राची, निवेदनाची दखल घेतली म्हणून मनपा प्रशासन, नाही प्रशासन यांचं धन्यवाद.
सर्वप्रथम मी या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना चे अध्यक्ष जमीलभाई देशपांडे व त्यांच्या संपूर्ण टीमचं या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी एका जागरूक नागरिकाची भूमिका या ठिकाणी बजावली. त्यांनी योग्य त्या ऑफिसमध्ये पत्र दिले, त्यांना जागे केले आणि मनपाच्याही अधिकाऱ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करेल की नाहीला पत्र दिलेलं असताना त्यांनी कारण न दाखवता स्वतः ते जिम्मेदारी आपली समजून, हे शहर आपलं समजून त्यांनी या ठिकाणी साफसफाईसाठी कर्मचारी पाठवले आणि साफसफाईचं काम हाती घेतलं आणि ते या ठिकाणी साफसफाई होते. नाही तर हा सर्कल हा कचराकुंडी होत चाललेला होता. या ठिकाणी म्हशी चरत होत्या. या ठिकाणी फक्त हा सर्कल मोठ्या मोठ्या लोकांचे बॅनर लावायची जागा झालेला होता आणि शहराच्या विद्रुपीकरणाचं, शहराच्या अस्वच्छतेचं एक प्रतीक झाला होता. तर या सर्कलची साफसफाई या ठिकाणी सुरू झालेली. काही कुठून का होईना शहराची स्वच्छता होते, याचं अभिनंदन, सगळ्या नागरिकांचं अभिनंदन. आणि जमीलभाई सारख्या त्यांच्या टीम सारख्या जागरूक नागरिकांची जळगाव शहराला गरज आहे. असे नागरिक जर जळगाव शहराला जर चौका चौकात झाले तर या शहराची स्वच्छता नक्कीच होईल. फक्त अधिकाऱ्यांना, नेत्यांना दोष देऊन फायदा नाही, नागरिकांना सुद्धा या ठिकाणी पहिले पाऊल उचलावं लागेल, तरच दुसरे लोक काम करतील.